खामगावमध्ये प्रहार संघटनेचे नेते गजानन लोखंडकार आणि कार्यकर्त्यांना पोलिसांनी अटक केली. राज्यातील आमदारांच्या निवासस्थानी मशाल मोर्चा काढण्याचं आंदोलन प्रहार संघटनेने बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली आयोजित केलं होतं. याच पार्श्वभूमीवर खामगावचे आमदार व राज्याचे कामगार मंत्री नामदार akash fundkar यांच्या घरावर मशाल मोर्चा काढण्याची तयारी सुरू असताना पोलिसांनी ही कारवाई केली. प्रहार पक्षाने शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी हे आंदोलन आयोजित केलं होतं. पोलिसांनी आंदोलनापूर्वीच ठाणेदार पवार यांच्या मार्गदर्शनाखाली गजानन लोखंडकार यांना ताब्यात घेतलं, तर माजी शहराध्यक्ष शत्रुघ्न इंगळे यांना शिवाजीनगर पोलीस ठाण्यात स्थानबद्ध करण्यात आलं. यावेळी काही कार्यकर्ते फरार झाले असून आंदोलनाची तयारी करत असताना पोलिसांनी अचानक कारवाई केल्यामुळे प्रहार पक्षाचं खामगावमधील आंदोलन फसले.
आज आमच्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं आमचे संस्थापक अध्यक्ष माजी राज्यमंत्री माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशानं पूर्ण महाराष्ट्रातले सर्व आमदारांच्या घरासमोर मशाल आंदोलन करण्याचं आज भाऊने आवाहन केलं होतं. आमच्या या मशाल आंदोलनामागे एक सरळ साध्या मार्गानं जे सत्ताधारी आमदार आहेत त्यांच्याकडे आम्हाला निवेदन द्यायचं होतं. सध्याचे मुख्यमंत्री आणि तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलं होतं की आमचं सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू. ते सत्तेत आले, त्यांचं सरकार आलं, पण शेतकऱ्याच्या सातबाऱ्याबद्दल चकार शब्द नाही, कर्जमाफीबद्दल चकार शब्द नाही. आमच्या एक प्रमुख तीन चार मागण्या होत्या की बा शेतकऱ्याची कर्जमाफी करा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा होता की पेरणी ते कापणीपर्यंतचा जो खर्च आहे तो एम आर ई जी एसमध्ये घ्या. स्वामीनाथन आयोग काँग्रेसच्या काळातच ॲक्सेप्ट झाला, त्यावेळेला तो फक्त स्वीकारला, पण त्याच्या शिफारशी लागू केल्या नाहीत, त्या शिफारशी लागू करा. हमी भावाचं एक जे धोरण आहे ते धोरण ठरवा, कारण कसं आहे या जगात फक्त शेतकऱ्यालाच मोर्चा काढावा लागते. या दोन हजार चौदापासून आत्तापर्यंत सोळा लाख कोटीची उद्योजकांची कर्जमाफी झाली, तर त्याच्यासाठी एक मोर्चा काढावा लागला नाही. कर्मचाऱ्याचं सातवं वेतन आयोग लागू झालं, त्याचा मोर्चा निघाला नाही. खासदाराचं अवघ्या तीन मिनिटात बिल पास झालं, चोवीस पर्सेंटनं त्यांचे मानधन वाढले. तर सगळी व्यवस्था जे गव्हर्नमेंटनी शेतकऱ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे, कृषी धोरण बदललं पाहिजे, त्यासाठी या सरकारला जाग यावी. शेतकरी कर्जमाफी देण्याचा शब्द यांनी दिला होता, आम्ही मागितली नव्हती, यांनी शब्द दिला होता. तर आता यांनी त्यांचा शब्द पूर्ण करावा. शंभर दिवसाचा कृती आराखडा केला, तर जसा आराखडा केला त्याच्यामध्ये कर्जमाफीचा विषय मांडायला पाहिजे होता. या गोष्टीसाठी आज आम्ही मशाल मोर्चाचं आंदोलन करण्याचं ठरवलं होतं, पण सरकारनं पोलिसांना आडवं घालून आमचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला. आम्ही आंदोलनासाठी निघालो असताना आंदोलन करण्यापूर्वीच पोलिसांची दडपशाही सरकारने आमच्यावर चालू केली आणि आम्हाला आंदोलनापूर्वीच डिटेन करून पोलीस स्टेशनमध्ये आणून बसून ठेवलं. याच्यामुळे शेतकऱ्याचा आवाज दबणार नाही. हे आंदोलन सुरुवात होती, याच्या पुढचे आंदोलन हे याच्यापेक्षा उग्र स्वरूपाचे आम्ही करू आणि शेत शेतकऱ्याची कर्जमाफी करण्यासाठी सरकारला भाग पाडू. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.